भारतीय कामगार सेनेचा, भारतीय कामगार सेनेचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी.
काय नाव आपलं आणि आपण या ठिकाणी कंपनीच्या गेटच्या बाहेर उपोषण सुरू आहे. नेमका उपोषणाचा कोणता प्रकार आहे, केव्हापासून लढा सुरू आहे आणि मागण्या रास्त काय आहेत आपल्या?
सर, माझं नाव प्रकाश घाणेकर. मी गेल्या 5 वर्षापासून आपल्या केमट्रॉन कंपनीमध्ये कार्य करत आहे. तर 2022पासून आमची कोणतीही वेतनवाढ नाही आणि जो काय पगार वाढतो त्यांच्या मर्जीप्रमाणे वाढत आहे. तर आणि त्याच्यामध्ये आम्हाला मेडिक्लेम, DA, bonus आणि ग्रॅज्युएटी वगैरे, ओव्हर टाईम ह्या अशा काही 7-8 मागण्या आमच्या आहेत, त्या आम्हाला मिळायला पाहिजेत. आणि गेल्या 3 वर्षापासून आम्ही सर संघर्ष करत आहोत. तर कंपनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारतीय कामगार सेनेचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
काय नाव आपलं आणि एकूणच हा संप कशासाठी पुकारण्यात आलेला आहे, मागण्या काय आहेत?
माझे नाव निशांत जितेंद्र किळंजे. मी केमट्रॉन कंपनीमध्ये गेल्या 5 वर्षापासून कार्यरत आहे. गेल्या 2022 पासून कंपनीकडून आमच्या पगारात कोणतीही वाढ होत नाही आहे. तसेच आम्हाला मेडिक्लेम दिले जात नाही आहे. आम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या कंपनीने लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी आमची अपेक्षा आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही हा बेमुदत संप चालू ठेवणार आहोत.
काय एकूणच मागण्या आहेत आपल्या?
मागण्या आमच्या अशा आहेत की आमची वेतनवाढ होत नाही आहे, आम्हाला मेडिक्लेम दिला जात नाही आहे, DA दिला जात नाही आहे, ग्रॅज्युएटी.